हे सगळं अजूनही मला गेजच होत नाहीये, की आता मालिकेचं शूटिंगही सुरू झालंय.
बरोबर.
सगळे सीन्स आम्ही शूट करतो आहोत. प्रोमो आपले आउट झालेले आहेत.
हां.
नितीन आणि माझे महेशजी उभे होते इकडे आणि नितीननी सर विचारलं की तुम्हाला काय सापडलं का?
हं, हं, हं. अच्छा.
काय माहित नाही रे. आणि त्यांनी त्यांचं मोदक उघडलं, त्यात त्यांना नाणं सापडलं. नशिबाचं दार जे कधी ठोठावेल हे तुम्हाला माहित नसतं, पण जेव्हा ते ठोठावेल तेव्हा तुम्ही तयार असायला पाहिजे.
नक्कीच. नाहीच, नाही. स्टार प्रवाहिनी दरवेळेला प्रेक्षकांसाठी नवनवीन मालिका, नवनवीन कार्यक्रम घेऊन येतच असते. मालिकांमधून फक्त करमणूक नाही तर खूप साऱ्या गोष्टी सुद्धा देत असते आणि याच सगळ्या वर्दळीमध्ये एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येणार आहे. मालिकेचं नाव आहे नशीबवान आणि नशीबवान मालिकेचं नाव असलं तरी माणसं सुद्धा नशीबवान आहेत, कारण का या मालिकेतले तीन कलाकार आधी एका चित्रपटामध्ये सुद्धा त्यांनी सोबत काम केले आणि तेच तीन कलाकार आता मालिकेमधून आम्हाला बघायला मिळणार, रोज बघायला मिळणार आहेत. चित्रपटामध्ये तरी काही वेळापुरते तुम्ही आम्हाला दिसत होता, पण आता सिनेमा मालिकेमधून पूर्णपणे तिघं तुम्ही आमच्या सोबत असणार आहात. मला नेहापासूनच सुरुवात करायला आवडेल. नेहा, आपण मुक्ताईच्या दरम्यान भेटलेलो तेव्हा आपण पहिल्यांदा गप्पा मारलेल्या आहे. त्याच्यानंतर आता कोठारे विजनच्या मालिकेमध्ये लीड ते सुद्धा किती नशीबवान वाटते स्वतःला?
अरे भरपूर. म्हणजे एक म्हणतो ना आपण, की प्रवास असा सुरू होतो आणि आपण एका नदीत पडतो आणि मग पडल्यावर आपल्याला आता ते एक हे असतं, की अरे बापरे!
बरोबर. हा.
आपल्याला पोहता येतंय का नाही आपल्याला माहिती नाहीये. पण आपण आपोआप हळू-हळू, हळूहळू पोहत, पोहत, पोहत जातो.
बरोबर.
तसं माझं आत्ता साधारण चाललंय, की मला माहीत नव्हतं की मला पोहता येतंय का नाही. पण आता मी नदीत पडलीये आणि आता मी पोहू पाहतीये.
बरोबर. हा.
जमेल का नाही मला माहीत नाही, ते आता कळेल.
हा.
पण मी पोहू पाहतीये.
आणि नशिबाची मालिका मिळाली.
आणि मी आता सुरू हो, म्हणजे ते इतकं सगळं ओव्हरवेल्मिंगच आहे ना, की तो प्रवासच इतका असा फ्लोमध्ये असा नकळतपणे झालाय ना, की हे सगळं अजूनही मला गेजच होत नाहीये, की आता मालिकेचं शूटिंगही सुरू झालंय.
बरोबर. बरोबर.
सगळे सीन्स आम्ही शूट करतो आहोत. प्रोमो आपले आउट झालेले आहेत. आता मालिका सुरू होणार आहे 15 तारखेपासनं. पण हे सगळं अजूनही गेज होत नाहीये. म्हणजे अरे आपणच आहोत आणि आपण आता दिसतो आहोत. सो ही सगळी <chuckles>
नशीबवान आहेस की तुझ्यासाठी ही थाळी पण आली.
येस, थाळी पण आलेली आहे, कारण का सकाळपासून इथे आहेत आणि भयंकर भूक लागलेली आहे.
<unintelligible>
आमच्या नशीबवान हिरोईनला नशीबवान भूक लागली आहे आणि नशीबवान प्लेट आली आहे त्यासाठी.
नक्कीच. आणि नशिबान प्लेटमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तू खाऊ शकतो, असं काहीच नाही. आपण आरामात खात खात आपण इंटरव्ह्यू करू. मला आधी तुला विचारायला आवडेल की कोठारे विजनची जेव्हा पण अनाउन्समेंट येते, एखादा चित्रपट असू दे किंवा मालिका असू दे, तेव्हा त्याच्यामध्ये काही ना काहीतरी वेगळं पण आणि नवीन चेहरे दिसतातच दिसतात. मग ह्याच्या आधीच्या आलेल्या मालिका असतील किंवा नवीन चित्रपट असतील, एखादा चेहरा तरी नवीन दिसतो. जसं आपण पाणीमधून सुद्धा तुझी कोठारे साहेब आमच्यासाठी नवीन होती आणि आत्ता इथे तू साक्षात आल्यास, कारण का ना लालबागच्या राजाला आम्ही भेटलेलो, आम्ही लालबागच्या राजाला तुम्ही दर्शन करायला गेलो तेव्हा मला कळलं की आदिनाथ दादा आहे म्हणजे तो एक निर्माता म्हणून असेल किंवा काहीतरी त्याच्यामध्ये काम दिग्दर्शक म्हणून असेल, पण नंतर कळतं की आदिनाथ दादा मालिकेमध्ये काम करते ते सुद्धा लीडला आमच्यासाठी सरप्राइझिंग होतं.
How sweet, thank you.
100 days नंतर पुन्हा एकदा मालिका क्षेत्रामध्ये येतोयस, काय सांगशील त्याबद्दल?
<laughs> तर मी खूप एक्सायटेड आहे. मी खरंच नशीबवान आहे असं म्हणेन.
नक्कीच.
आम्ही सगळेच नशीबवान आहोत की इतक्या सुंदर कलाकृती, मला असं वाटतं की जो जो कलाकार
Yes yes yes. Mahesh sir तुमच्यापेक्षा सगळ्यात जास्त नशीबवान आहे तसं बोलायला हरकत नाही, कारण मोदकामध्ये नाणं मिळालंय.
त्यांना मोदकात नाणं सापडलं, म्हणजे स्टार प्रवाहाने इथे जसं नशीबवानच्या प्रोमोमध्ये <laughs> मोदकातलं नाणं नेहाला सापडतं
येस, बरोबर. हा
आणि हे खरंच घडलेलं आहे.
हा.
आणि एक हा एक्झॅक्टली
त्यामुळे हा
होय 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 होय.
हे अजिबात ह्यात ठरलं
योगायोग आहे, हे खरंच घडलेलं आहे.
नक्कीच नक्कीच.
नव्हतं आणि सगळ्यांना, मीडियावाल्यांना सगळ्यांना मोदक दिले गेले आणि आम्ही पण घेतले, सगळ्यांना भुका लागल्या होत्या म्हणून.
बरोबर.
आणि त्यात नितीन दीक्षित, नितीन आणि माझे महेशजी उभे होते इकडे आणि नितीननी सर विचारलं की तुम्हाला काय सापडलं का?
महेश सरांनाच भेटावा नक्की. हा. अच्छा,
काय माहित नाही रे. आणि त्यांनी त्याचं मोदक उघडलं, त्यात त्यांना नाणं सापडलं.
घडलंय त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट इकडे घडलंय.
एक्झॅक्ट ऑपोजिट घडलं. Yes yes yes.
हा नागेश्वरला द्यायला जातो तर तो घेत नाही.
बरोबर. हा.
सगळ्या उचलत जातो म्हणजे हा घेऊन बघा ना तुम्ही जस्ट, आणि खरंच तो उचलला आणि नाणं.
अच्छा, क्या बात है, क्या बात है.
तर आमची टीम नशीबवान आहेच तर, म्हणजे असं आपण म्हणूया.
नशीबवान आहेत. नक्कीच नक्कीच
पण मला असं वाटतं की ज्या कलाकार कला <laughs> मला असं वाटतं की ज्या कलाकाराला एका चांगल्या कलाकृतीचा भाग व्हायला मिळतं तो प्रत्येक कलाकार नशीबवान असतो.
नक्कीच
कारण एक चांगली कलाकृती आपल्या पदरात पडणं, एक चांगलं कथानक, एक चांगलं पात्र आपल्या पदरात पडणं, ह्याला मेहनत तर लागतेच अर्थात, पण त्या मेहनतीबरोबर नशिबाची पण जोड लागते.
नक्कीच. अगदीच अगदीच.
कारण मला असं वाटतं की आपण एक नट म्हणून खास करून सतत मेहनत घेत आपल्याला सतत घेत राहावंच लागतं आपल्याला, घेत राहावं लागतं आपल्याला, सतत स्वतःवरती काम करत राहायचं असतं आणि ती मेहनत चालू ठेवायची असते. कारण नशिबाचं दार जे कधी ठोठावेल हे तुम्हाला माहीत नसतं, पण जेव्हा ते ठोठावेल तेव्हा तुम्ही तयार असायला पाहिजे ती संधी स्वीकारायला.
नक्कीच. नाहीच नाही. बरोबर. संधी स्वीकारण्यासाठी अगदीच.
आणि त्यासाठी मला वाटतं की ते दोन्ही गोष्टींचं एक सुवर्ण मध्य आहे की मेहनत आणि नशीब या दोन्ही गोष्टींचं एक बॅलन्स साधून मला वाटतं की यशाची पायरी आपल्याला चढावी लागते.
वा. क्या बात है. म्हणजे ना मी जेव्हा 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 मी आदिनाथ दादाला भेटतो ना तेव्हा तर असं वाटतं की फक्त ऐकत राहतात, तू बोल, आपण इंटरव्ह्यू नको, आपण फक्त आम्ही ऐकतो, एवढं मंत्रमुग्ध सारखं बोलत असतोस तू.
Am I right? फिलॉसॉफिकल बोललो खूप मी असं.
15 तारखेला आता मालिका भेटीला येणार आहे. वेगळे पण बोलण्यापेक्षा मित्र बोलणे की एक कलाकार म्हणून सुद्धा आणि सामान्य व्यक्ती म्हणून सुद्धा नशिबाने मालिकेच्या संहितेकडे तू कशा पद्धतीने बघतोस?
मी असं म्हणेन की एक निर्माता म्हणून आम्ही दरवेळी काही ना काहीतरी वेगळं शोधत असतो.
बरोबर.
आपण काहीतरी वेगळेपणा आणायचा प्रयत्न करत असतो. लोकांचं मनोरंजनासोबत त्यांना काय वेगळं देता येईल की त्यांना ते आणखी आवडेल, ही सतत प्रेक्षकांची भूक आणि आमची पण एक कलाकार म्हणून भूक सतत ती चालू असते.
नक्कीच नक्कीच.
ती तो शोध चालू असतो. आणि मला असं वाटतं की ती भूक, त्या भुकेला थोडंसं खाद्य ह्या नशीबवान मालिकेतून मला असं वाटतं आम्हाला एक निर्माता म्हणून, क्रिएटर्स म्हणून मिळालं आहे असं मला वाटतं. कारण एक टिपिकल डेली सोपपेक्षा जरा हटके कथानक आहे.
बरोबर.
अर्थात त्यात बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे त्यात मेल खलनायक आहे, हे वेगळं आहेच.
हो,
एक गोष्ट खूप जरा गोष्टीची मांडणी खूप वेगळी आहे आणि ते मी आता सांगून काही फायदा नाही, कारण ते लोकांना
नक्कीच नक्कीच नक्कीच. प्रोमो आम्हाला ना म्हणजे
लव्ह स्टोरी पण वेगळी आहे.
लव्ह स्टोरी पण खूप वेगळी आहे.
Yes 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 yes.
फार आता मला बोलायचं, मला खूप टेम्प्ट होते बोलायला, पण मला असं वाटतं की जे ते प्रेक्षकांना, प्रेक्षक खूप हुशार आहेत, त्यांना चाहूल लागते की ह्यात काहीतरी वेगळं बघायला मिळेल की नाही मिळणार.
हा हा हा. बरोबर. हम्म.
तर मला असं वाटतं की प्रोमो ज्या पद्धतीने आम्हाला या आमच्या मालिकेच्या नशीबवान मालिकेच्या प्रोमोला रिस्पॉन्स मिळालाय, आम्हाला एक खात्री पटली आहे की प्रेक्षकांना काहीतरी एक चाहूल लागली आहे की इथे काहीतरी.
मी आता येस येस मी आता त्याबद्दलच बोलणार होतो की जेव्हा आपले प्रोमो आउट झाले, पहिला प्रोमो आपला अजय सरांचा झाला.
हां. हम्म. हम्म.
अजय सर मस्तपैकी झोपाळा जोजो रे जोजो करतात आहेत आणि आधी फ्रेम अशी वाटते की अरे किती चांगला माणूस आहे यार फॅमिली सोबत वगैरे, आणि कटरू एक गुरुजी येतात सांगतात आणि नंतर तो पूर्ण त्यांचा तो स्टान्स चेंज होतो.
हम्म.
त्याच्यानंतरच्या खालचे प्रोमोच्या खालचे कमेंट्स उत्तम आहेत. उत्तम म्हणजे अजय सरांना या भूमिकेमध्ये आम्ही पहिल्यांदा बघतोय. तुमचा प्रोमो पडतोय त्याच्यामध्ये तुझे एक एंट्री होती, अरे आदिनाथ कोठारे सिरियल मध्ये वगैरे.
<laughs> तुला गंमत सांगू, तो पहिला प्रोमो जेव्हा आला तेव्हा मी ही मालिका करणार हे ठरलं नव्हतं.
कारण का हा बरोबर तोपर्यंत ठरला नव्हता.
<laughs> म्हणजे शूटिंग सुरू झालं होतं आणि आम्ही मेन लीडच्या नायकाच्या शोधात होतो.
अरे बापरे. हा, नायकाच्या शोधात होतात म्हणजे. येस, बरोबर
आणि गंमत सांगतो, मी गेली 2-3 वर्ष माझा पण शोध चालू होता आणि मी सतीश सरांशी पण बोलत होतो की काहीतरी मला करायचं आहे.
बरोबर बरोबर. हा हा.
सतीश पण म्हणत होते आपण शोधूया काहीतरी, आपण करूया काहीतरी. तर तो आमचा एक ती प्रोसेस चालू होती. आणि ह्या मालिकेचं कास्टिंग सुरू झालं होतं. आम्ही नायक शोधत होतो, अनेक आम्ही ऑडिशन चॅनलला पाठवलेले, पण ते काय लॉक होत नव्हते चॅनलला किंवा आम्हाला किंवा कोणाला आवडत नव्हते फार, म्हणजे तसं हवं तसं ते होत नव्हतं.
बरं बरं.
आमची हिरोईन लॉक झाली होती, मेन विलन लॉक झाला होता, असं हिरो लॉक नव्हता झाला, नायक लॉक झाला नव्हता.
अच्छा. हा, फक्त नायकच लॉक झाला नव्हता. येस.
आणि चारवी जी माझ्या बहिणीसारखी आहे ती, माझी कंपनी CEO पण आहे ती, सगळं आमची ऑपरेशन सगळं बघते ती.
ओके.
ती मला म्हणाली की आदिनाथ तू का नाही करत?
अच्छा,
तर मी असं म्हटलं की हा यार, म्हणजे हा म्हणजे कारण उत्तम पात्र आहे रुद्रप्रताप घोरपडे, कथानक पण सुंदर आहे, वेगळं आहे.
आपण विचार करायला पाहिजे, विचार करायला पाहिजे आपण. येस.
काय करू काय करू, मी एक दिवस विचार केला, मी घरी सगळ्यांबरोबर आम्ही डिस्कस केलं आणि मग मी ठरवलं की सतीश सरांना विचारूया.
बरोबर. चला. बरोबर.
तर सतीश सरांना मी फोन केला की सतीश, ह्या मालिकेचा हिरो आपण शोधतोय, मी करू का?
हा.
तर सतीश
मला सतीश सरांची रिॲक्शन ऐकायला आवडेल.
सर तिकडे जरा पॉज होता आणि कारण ते त्यांना माहिती आहे की माझे वेब सिरीज, फिल्म हे सगळं चालू असतं.
अच्छा, बरोबर, हे सगळं सुरू आहे. होय होय होय.
तर त्यांचं पहिले पहिले शब्द हे होते फोनवरती. आधी पॉज गेला आणि मग "Are you sure?" <chuckles>
<laughs> म्हणजे तुला वेळ आहे ना मग, तू खरं आहेस ना. हा,
नाही, "Are you sure?" बोलले आणि मग मी बोललो, "हां, म्हणजे मला असं मला आजचा दिवस दे, मी तुला सांगतो."
ओके,
आणि त्या संध्याकाळी सगळं लॉक झालं.
क्या बात आहे, वा वा.
<laughs>
म्हणजे नशिबाने चार्वीचा कॉल आला, चार्वी तुला बोलली की बा करूया का ट्राय, आणि नशिबाने खरंच मित्र म्हणून की कास्टिंग जर एवढी नशिबानी झाली तर मालिका सुद्धा नशिबान ठरणारच आहे, यामध्ये काही वाद नाही.
हो.
नेहा, बोलू शकतो का आपण असं? नाही, आम्ही तुला डिस्टर्ब करत नाही म्हणून म्हटलं असं तर.
नाही, नाही. <laughs> असंच बोलतो आणि.
हा, असं बोललं तरी चालेल. एवढा चांगला नायक भेटलाय, तो एवढी मदत करतो, तर मग मालिका आता ऑन ग्राउंड येणारच आहे, 15 तारखेपासून आमच्या भेटीला येणार आहे. एक तुला सुद्धा तोच प्रश्न विचारेन की सामान्य व्यक्ती म्हणून तू या तुझ्या मालिकेच्या कथेकडे कशा पद्धतीने बघतेस?
मी असं म्हणेन ना, की मालिकेचं कथानक तर रिलेटेबल आहेच आहे, पण ही गिरिजा जी आहे ना, जे मी पात्र करते आहे, ती खूप सगळ्यांना आवडणारी अशी आहे किंवा कुणीही बघेल तरी प्रेमात पडेल किंवा फुल पॉझिटिव्ह आहे.
बरोबर, फुल्ली पॉझिटिव्ह अशी.
खूप दुःख असतं, आतमध्ये असतं, बाहेर नाही दाखवायचं आपण. अशी एक आत्मविश्वासाने जगणाऱ्या काही मुली असतात, ज्या खूप स्वावलंबी असतात आणि ज्या डे टू डे लाईफमध्ये ना अशा रिलेट होतात आपल्याला, की अरे यार, हे हिच्यातनं शिकण्यासारखं आहे यार.
बरोबर.
सो ती तशी आहे. त्यामुळे मालिका तर रिलेटेबल आहेच आहे, पण गिरिजामुळे ही जास्त रिलेट होणार आहे असं मला वाटतं.
वा, क्या बात है,
कारण घराघरात अशी मुलगी असली पाहिजे. प्रत्येकाला गिरिजा आपल्या घरात असती तर हा एक काय म्हणतो, हे जर असं वाटलं ना, तर कुठेतरी मालिकाही जिंकेल आणि गिरिजाही जिंकेल असं मला वाटतं.
क्या बात है, क्या बात है. नक्कीच नक्कीच नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटत. तुर्तास मी थांबतो. प्रोमो आता लॉन्च झालेले आहेत, आता मालिका लॉन्च झाले. 15 तारखेनंतर आपण सेटवर भेटूया, तेव्हा खूप साऱ्या गोष्टी आम्हाला कळतील तुमच्याकडून.
येस, नक्की.
शूटिंगच्या दरम्यानचा किस्से वगैरे खूप साऱ्या गोष्टी कळतील. तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद.
Thank you.
एक नवीन जोडी आमच्या समोर आली आहे आणि ती नवीन जोडी खरंच खूप चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांचं मनोरंजन करेल, यामध्ये वादच नाही.
Thank you.
तोपर्यंत धन्यवाद लेट्सअप गप्पा मारल्याबद्दल आणि तुम्हाला तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you so much.
Sorry मी खाता खाता बोलल्याबद्दल.
नाही, हे ती दाखवायचा प्रयत्न करते की ती कलाकार म्हणून तिची जी भूक आहे
ती भूक तिने पोटावर काढली आहे असं.
आणि प्रेक्षकांसाठी जे तिने एक मेजवानी मांडली आहे अभिनयाची.
येस, एक वेगळा सेगमेंट निघालेला आहे इकडे आमच्यासाठी.
<laughs>
<laughs> पुन्हा एकदा खरंच खूप धन्यवाद आणि पुन्हा आपण भेटू.
Thank you, thank you, thank you.